महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत उम्मीद उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट्सचे वाटप. माध्यमिक शाळा गावांपासून दूर असल्यामुळे गोरगरीब मुली शाळेत जात नाहीत, त्यामुळे मुलींचा पट कमी होत आहे. मुलींनी शिकले पाहिजे यासाठी RBL बँकेकडून उम्मीद उपक्रमाअंतर्गत रोहा, खालापूर आणि कर्जत तालुक्यातील 200 विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट्सचे वाटप राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते खोपोलीतील कार्मेल स्कूलच्या सभागृहात करण्यात आले. गरजू मुलींना सायकल देऊन शिक्षणात मोठी मदत करत असलेल्या बँकेचे आणि हा उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाचे कौतुक आदिती तटकरे यांनी बोलताना केले. खोपोलीतील कार्यक्रमात महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा तालुक्यातील 80 विद्यार्थिनी तसेच कर्जत खालापुरातील 120 विद्यार्थिनींना सायकल आणि शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले.
RBL बँकेच्या वतीने त्यांच्या CSR फंडमधून राज्यामध्ये 5000 सायकल ते गरजू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, त्याचबरोबर खालापूर, खोपोली, रोहा, कर्जत या परिसरातील विद्यार्थ्यांना ते सायकल उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे आज इथे 200 सायकलचं वाटप होतं. काही दिवसापूर्वी गेल्या महिन्यात माणगावमध्ये कार्यक्रम झाला, तिथे 100 विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल्स उपलब्ध करून दिल्या आणि आज याच्यामध्ये साधारणपणे 200मध्ये 120 जे आहेत ते या दोन तालुक्यांमधले होते विद्यार्थी आहेत आणि 80 हे रोहा तालुक्यातले आहेत. आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि मला खरं तर RBLचे आभार मानायचे, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयातील जे
याप्रसंगी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, प्रांताधिकारी नवले, तहसीलदार अभय चव्हाण, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, शहराध्यक्ष मनीष यादव, महिला शहराध्यक्ष वैशाली जाधव उपस्थित होत्या. बँकेचे व्यवस्थापक रोहित अग्रवाल यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.